नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण डब्यात देण्याकरिता अशा सुक्या भाज्या कशा करायच्या ते बघणार आहोत. तर आपल्याला 4 भाज्या बनवायच्या आहे. तर सुरुवातीला आपण ही चवळीच्या शेंगाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी टाकायची. इथं मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. 1 चमचा लसूण पेस्ट टाकून आणखी थोडं परतवून घ्यायचं. अर्धा चमचा हळद टाकायची, 1 ते 1.5 चमचा यामध्ये तिखट टाकायचं आहे. 2 चमचे धना पावडर टाकायची आणि आणखी थोडं मिक्स करायचं. इथं मी 2 चम्मच दही घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं आणि मिक्स करायचं. दही टाकल्यामुळं भाजीला चव खूप छान येते. अर्धी वाटी यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे, तो टाकायचा. आणि अर्धी वाटीच यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. या पाण्यामध्ये मस्त हा मसाला शिजवून घ्यायचा. यामध्ये आपण दही टाकल्यामुळं थोडं आंबट लागू शकतं, तर आंबटपणा कमी होण्याकरिता यामध्ये आपल्याला किंचित साखर टाकायची आहे. इथं मी चवळीच्या शेंगा अशा मस्त कट करून छान धुवून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकायच्या आणि याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर चवीपुरतं मीठ यामध्ये टाकायचं आणि अगदी थोडं याला हलवायचं आणि यावर एक ताट ठेवायचं. ताटावर पाणी टाकायचं. असं केल्यामुळं काय होतं, आपली भाजी जळत नाही आणि भाजी बिन पाण्याची आपली मस्त शिजून येते. तर मध्ये मध्ये असं चेक करत राहायचं. तर बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे. आपण पाणी वापरलं नाही तरी पण यामध्ये मस्त असं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही यामध्ये पाणी पण टाकू शकता. तुम्हाला रश्श्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी पण टाकू शकता. तर अगदी आपली ही भाजी थोडी व्हायची आहे. तर ही भाजी अगदी 2 ते 3 मिनिटातच आपली भाजी छान शिजून येते. तर बघू शकता अगदी मस्त आपली भाजी छान झालेली आहे. रंगही खूप मस्त आलेला आहे भाजीचा. अशी भाजी तुम्ही डब्यामध्ये दिली तर तुमची मुलं डब्बा वापस आणणार नाहीत, अशी इतकी चविष्ट ही भाजी होते. अशा पद्धतीची भाजी तुम्ही बनवली तर अगदी सहज ही 3-4 मिनिटात भाजी तयार होते. तर अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी मस्त अशी डब्यामध्ये देऊ शकता किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये देऊ शकता. तर बघा ही मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. लगेचच आपण दुसरी भाजी पण बनवायला सुरुवात करूयात. ही गावरान भाजी आहे आणि ही गावरान भाजी या दिवसात खूप मिळते. तर अशी ही आपण गावरान भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर इथं मी ही चवळीची भाजी घेतलेली आहे. चवळी म्हणजे याला तांदूळजा, तांदूळ कुंजरा असं पण म्हणू शकता. तर ही अशी मस्त गावरान भाजी या पावसाळ्याच्या दिवसात खूप मिळते.
ही भाजी खायला पण खूप मस्त लागते आणि पौष्टिक पण आहे. तर मी इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला जेवढं तुम्हाला लागेल तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. यामध्ये मी इथं 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. यामध्ये कांदे भरपूर असे टाकले तरी मस्त भाजी लागते. तर मी इथे मस्त असे बारीक चिरून 2 कांदे घेतलेले आहेत. ते मस्त आपण लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर इथं बघू शकता थोडे कांदे आपले लालसर झालेले आहेत. तर इथं मी ते 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. यामध्ये काही लाल आहेत, काही हिरव्या आहेत. तर अशा ह्या तुम्ही ह्या मिरच्या कट करून यामध्ये टाकू शकता. 1 चमचा इथं मी लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची आणि थोडं आणखी परतवून घ्यायचं आहे. लहान मुलं मिरच्या खात नाहीत, त्यामुळं तुम्ही यामध्ये मिरची नाही टाकली तरी चालेल. तर तुम्ही इथे ही मिरची स्किप करू शकता. तर हे आपलं भाजून झालेलं आहे. तर इथं मी 1 चमचा जाडसर अशी धना पावडर घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा यामध्ये तिखट टाकायचं आणि 1 चमचा हळद टाकायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, कारण आपण यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळं थोडं तिखट जपूनच टाकायचं. इथं मी 2 चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, ते यामध्ये टाकायचा. तर यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट मस्त लागतो आणि चवही खूप छान येते भाजीची आणि चवही खूप छान येते भाजीची. तर इथं मी 1 वाटी भिजलेली मुगाची डाळ घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. ही डाळ मी आधीच 2 ते 3 तास भिजायला ठेवली होती. तर घरचीच ही मुगाची डाळ आहे. तर मस्त अशी आपल्याला ही यामध्ये परतवून घ्यायची आहे. थोडा हा मसाला सर्व परतवून झाला की यामध्ये आपल्याला ही भाजी टाकायची आहे. तर भाजी मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर मस्त याचे पानं चिरून घ्यायचे आणि ही भाजी यामध्ये टाकायची आणि याला थोडं परतवून घ्यायचं आहे. थोडं परतवून झाल्यावर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. मिठाने या भाजीला मस्त पाणी सुटल्या जातं. तर हे आपल्याला अगदी 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, बिन पाण्याची ही आपली भाजी होऊ शकते. तुम्हाला यामध्ये पाणी टाकायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी पण टाकू शकता. तर अगदी हे 2 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली ही भाजी नरम पडलेली आहे आणि याला थोडं पाणी पण सुटलेलं आहे. ही भाजी थोडी पाणी टाकून पण तुम्ही शिजवू शकता. तर इथं मी अगदी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. तर या अर्धी वाटी पाण्यातच आपल्याला ही भाजी शिजवू द्यायची आहे. तर तुम्ही अशी आदर कच्ची पण भाजी ठेवू शकता. तर अगदी आणखी 1 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आणि ही भाजी आपली मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही ही अशी भाजी मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. मुलांना कळणार पण नाही तुम्ही ही भाजी कशाची बनवली आहे, तर मुलं आवडीने खातील आणि ही भाजी पौष्टिक पण आहे.
ही अशी आपली भाजी दुसरी तयार झालेली आहे आणि आपल्याला तिसरी भाजी बनवायची आहे. तर तिसरी भाजी पत्तागोबीची आहे. तुम्ही याला भद्दगोबी, पत्तागोबी पण म्हणू शकता. तर इथं मी ही गोबी मस्त अशी चिरून घेतलेली आहे बारीक. आणि इथं मी काय केलं तर ही भाजी लवकर शिजण्याकरिता आपल्याला मस्त गरम पाणी करायचं आणि गरम पाण्यामध्ये ही भाजी आपल्याला टाकायची आहे आणि 20 मिनिटासाठी ही भाजी यामध्ये ठेवायची. नंतर आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे. तर अगदी ही भाजी मस्त अशी नरम पडलेली आहे. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं. तेल मी इथे भाजीच्या चमच्याने 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि त्यामध्ये मी 1 वाटी मस्त असा बारीक चिरून घेतलेला कांदा तो टाकायचा आहे. कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. थोडा लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला अद्रक पेस्ट टाकायची आहे 1 चमचा, 1 चमचा कुटलेली हिरवी मिरची आणि 1 चमचा लसूण पेस्ट टाकायची आणि हे सर्व थोडं परतवून घ्यायचं आहे. 1 टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घेऊया. ही बारीक चिरलेली गोबी पण आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि थोडं हे मिक्स करून घ्यायचं. ही भाजी आपण पहिलेच गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळं थोडी नरम झालेली आहे आणि यावर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपल्याला ही पण भाजी वाफवून घ्यायची आहे. तर अगदी 5 मिनिटासाठी ही भाजी आपण वाफायला ठेवूया. तुम्ही बघू शकता इथं याला पाणी सुटलेलं आहे. तर या भाजीला मस्त मिठाने पाणी सुटतं आणि यामध्ये कढीपत्त्याची पानं अशी तोडून टाकूया, म्हणजे चव छान येते. आणि याला आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर याचं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. 1 ते 1.5 चम्मच आपल्याला यामध्ये धना पावडर टाकायची. मी इथे मसाल्याचा चम्मच वापरत आहे, त्यामुळे हा चम्मच थोडा लहान आहे. तर अगदी 1 ते 1.5 चमचा यामध्ये तिखट घालायचं आहे आणि 1 चमचा हळद घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. लहान मुलं तिखट खात नाहीत, त्यामुळं थोडं तिखट जपून टाकायचं. इथं मी 1 मोठा चम्मच बेसन घेतलेला आहे. तर या चमच्याने यामध्ये बेसन टाकायचं आणि थोडं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं काही पाणी असेल तर हे बेसन पूर्ण सोकून घेईन. तर अशी ही भाजी मस्त लागते खायला. तर अगदी 1 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि हे बेसन मस्त यामध्ये शिजवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता ही पण आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर अशी पण भाजी तुम्ही मुलांना देऊ शकता. यामध्ये अगदी 1 चमचा गरम मसाला टाकायचा. गरम मसाला नाही टाकला तरी चालतो, पण भाजीला गरम मसाल्याने चव खूप छान येते. तर ही पण आपली भाजी तयार झालेली आहे. चौथी आपण भाजी करणार आहोत. तर चौथी भाजी आपल्याला मोड आलेल्या मुगाची करायची आहे. तर ही अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. इथं मी मोड आलेली मूग घेतलेली आहेत. तर बघू शकता मस्त अशी मोड आलेली आहे मुगाला.
मुगाला मोड कशी आणायची तर याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर याची भाजी आपल्याला बनवायची आहे. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. यामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान लालसर परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर झाला की त्यामध्ये एक चमचा कुटलेली हिरवी मिरची टाकायची, अर्धा चमचा लसूण टाकायचा आणि अर्धा चमचा यामध्ये अद्रक टाकायची आहे. परतवून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक चमचा हळद आणि 2 चमचे तिखट टाकायचं आहे आणि 1 ते 1.5 चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला. तर हे छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये कढीपत्त्याची एक काडी टाकायची, बारीक चिरलेला एक टमाटर टाकायचं आहे, याला पण थोडं परतवून घ्यायचं आहे आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, याला पण थोडं परतवून घ्यायचं. असा हा पूर्ण आपला मसाला मस्त खमंग परतवला गेलेला आहे. यामध्ये मोड आलेले मूग टाकायचे. तर हे मूग मी मस्त असे धुवून घेतलेले आहेत पाण्याने, यामध्ये मस्त असे टाकून परतवून घ्यायचे. मुगाला मोड आणण्यासाठी काय करायचं, मूग मस्त असे रात्रभर कोमट पाण्यात भिजू घालायचे आणि दुसऱ्या दिवशी निथळायला ठेवायचे आणि ते एका कपड्यामध्ये 24 तासासाठी बांधून ठेवायचे. तर मस्त अशी 24 तासाने मुगाला मोड येते. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक वाटी यामध्ये पाणी टाकायचं आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर ही भाजी आपण बनवतो यामुळे यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा म्हणजे घट्टपणा येतो भाजीला. तशीही तुम्ही ही भाजी उसळ म्हणून पण खाऊ शकता किंवा तुम्ही पोळीसोबत पण ही भाजी खाऊ शकता. तर अशी ही आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटातच आपली ही भाजी शिजून तयार झालेली आहे. तर ही पण भाजी मस्त अशी पटकन होते. तर अशा घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही अशा भाज्या बनवून मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तर अशा ह्या आपल्या 4 भाज्या मस्त तयार झालेल्या आहेत आणि ह्या भाज्या झटपट होतात, जास्त वेळ पण लागत नाही आणि सुक्या भाज्या तुम्ही अशा टिफिनमध्ये.